नमस्कार मित्रांनो, मी Prakashpatil MP Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. मित्रांनो, मराठा आरक्षणमध्ये गेल्या महिन्यात जो निर्णय झाला होता 10%चा, त्याच्याविषयी आज GR आलेला आहे. त्या GRमध्ये मित्रांनो शासकीय व निमशासकीय सेवेत सरळसेवा भरती पदामध्ये 10% आरक्षण देण्यात आलेलं आहे. तर या GRमध्ये आणखी काय काय माहिती दिलेली आहे ते पाहणार आहे आपण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग मित्रांनो पाहू आपण या GRमध्ये काय सविस्तर माहिती दिलेली आहे. चला मग मित्रांनो व्हिडिओला चालू करू. मित्रांनो जय भवानी जय शिवराय. व्हिडिओ चालू करू मित्रांनो. मित्रांनो हा आहे मराठा आरक्षण 10% GR आलेला आहे, तो 11 मार्च 2024 म्हणजे आजचा GR आहे. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना देण्याचा हा GR आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये प्रस्तावना काय आहे, तर प्रस्तावना अशी आहे, महाराष्ट्र राज्य विधानमंडळाने दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी विशेष अधिवेशन घेऊन महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 एकमताने संमत केलेला आहे. माननीय राज्यपाल महोदयाच्याच मान्यतेने दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी सदर अधिनियम अंमलात आला आहे. सदर अधिनियमाच्या कलम 5 अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गासाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशामध्ये तसेच राज्याच्या लोकसेवामधील शासकीय व निमशासकीय सेवेत सरळ सेवा भरतीच्या पदामध्ये 10% आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. तर सन 2018च्या SBS म्हणजे मराठा आरक्षण अधिनियम निरसित झाल्याने व सद्यस्थितीत जात प्रमाणपत्र तसेच नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्राप्त होण्याबाबत राज्यातील विविध स्तरावरून तसेच विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, तहसील कार्यालय यांच्याकडून मराठी समाजास वर्गास लागू झालेल्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्याच्या अनुषंगाने मार्गदर्शन करण्याची विनंती शासनास करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने सदर प्रकरणी खालीलप्रमाणे सर्वकष सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत मित्रांनो. तर सूचना काय निर्गमित केलेल्या आहेत तर खाली दिलेले आहे. परिपत्रक क्रमांक 1 मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024च्या कलम 12 मध्ये जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्याच्या कार्यपद्धतीबाबत सविस्तर नमूद केलेलं आहे. सबब मराठा समाजात सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग म्हणून जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, विभक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग, विशेष मागासवर्ग प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियम आहेत. मित्रांनो, अधिनियम 2000 आणि महाराष्ट्र अनुसूचित जाती, विभक्त जाती, भटक्या जमात, इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्ग प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्याच्या पडताळणीचे विनियम नियम 2012 त्याच्या तरतुदी आवश्यक फेरफारासह लागू असतील मित्रांनो. त्यानंतर दुसरा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 अंतर्गत मराठा समाजात जातीचे प्रमाणपत्र सक्षम प्राधिकाऱ्याकडून मिळवण्यात पुरावा अभावी विलंब होतो किंवा जातीचे प्रमाणपत्र देणे किंवा नाकारणे याबाबत कोणताही निर्णय न घेता दीर्घकाळ प्रकरणे प्रलंबित राहतात. त्याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी अर्जदाराच्या जातीबाबत परिपूर्ण अभ्यास करून निर्णय घ्यावा व निर्णय घेण्यास टाळाटाळ होणार नाही याची दक्षताही घ्यायची आहे मित्रांनो. तिसरा आहे, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 अंतर्गत मराठा समाज जात प्रमाणपत्र अथवा जात वैधता प्रमाणपत्राकरिता महाराष्ट्र अनुसूचित जाती, विभक्त जाती, भटक्या जमात, इतर मागास वर्ग व विशेष मागास वर्ग प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियम नियम 2012 मध्ये विहित केलेला आवश्यक पुरावा अर्जदारांनी यथास्थिती सक्षम प्राधिकारी जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती यांच्याकडे अर्ज करणे आवश्यक आहे. सदर प्रमाणपत्राकरिता अर्जदारांनी उपलब्ध कागदपत्रासह अर्ज केल्यास त्याबाबत निर्णय घेण्याचा अधिकार सक्षम प्राधिकारी यांचा असल्याने सदर अर्ज संबंधित कार्यालयातील निम्न स्तरावरील कर्मचाऱ्यांकडून नाकारण्यात येऊ नये मित्रांनो. त्यानंतर चौथा याच्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 कलम 5 मध्ये SBS म्हणजे मराठा समाजाच्या वर्गाच्या आरक्षणाच्या प्रयोजनासाठी उन्नत व प्रगत नॉन क्रिमिनल गटाचे तत्व लागू असे नमूद केलेले आहे मित्रांनो. याबाबत शासन परिपत्रक सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग दिनांक 25 मार्च 2013 अन्वये विभक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास व प्रवर्गातील उन्नत व प्रगत व्यक्ती गट याकरिता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदानासाठी समग्र सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रमाणे संदर्भातील क्रमांक 3 येथील शासन निर्णय दिनांक 16 डिसेंबर 2017 अन्वये विभक्त जाती, भटक्या जाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील उन्नत व प्रगत व्यक्ती गट याकरिता नॉन क्रिमिनल यासाठी उत्पन्न मर्यादा 8 लक्ष इतके करण्यात आलेले आहे. याबाबतचे नियम मराठा समाजास लागू राहतील मित्रांनो. त्यानंतर पाचवा आहे, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण अधिनियम 2024 अंतर्गत महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास मराठा समाज नागरिकाच्या वर्गाच्या प्रगतीसाठी राज्यातील शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशाकरिता जागाच्या आरक्षणासाठी आणि राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवामधील नियुक्त्याच्या आणि पदाच्या आरक्षणासाठी आणि तत्व संबंधित किंवा तत् अनुषंगिक बाबीची तरतूद करण्यासाठी अधिनियमातील अनुच्छेद 5 अन्वये सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास मराठा समाज वर्गाला राखीव जागाच्या प्रयोजनाकरिता आरक्षणाच्या प्रयोजनासाठी उन्नत व प्रगत गटाचे तत्व लागू असेल आणि ज्या व्यक्ती उन्नत व प्रगत गटात मोडत नसतील फक्त अशा व्यक्तींनाच अधिनियमाखालील आरक्षण उपलब्ध असेल. त्यानंतर सहावा मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास मराठा समाज नागरिकाच्या वर्गाकरिता जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र तसेच याकरिता मानीव दिनांक हा इतर मागासवर्ग प्रवर्गाप्रमाणे असल्याने नॉन क्रिमिनल संदर्भातील कार्यपद्धती संदर्भ क्रमांक 1 येथील शासन परिपत्रक दिनांक 25 मार्च 2013 प्रमाणे लागू राहील. तसेच संदर्भ क्रमांक 3 शासन निर्णय 16 डिसेंबर 2017 अन्वये लागू करण्यात आलेली आहे. तर नॉन क्रिमिनलची आर्थिक मर्यादा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास मराठा समाजात वर्गाशी लागू राहील. तसेच संदर्भ क्रमांक 2 अन्वये विहित केलेल्या जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्रात आवश्यक त्या सुधारणा करण्यात आल्या असून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गास मराठा समाज वर्गाकरिता प्रमाणपत्राचा नमुना सादर शासन परिपत्रकासोबतच्या परिशिष्ट प्रमाणपत्र राहील मित्रांनो. तर सातवा आहे मित्रांनो, सदर शासन परिपत्रक सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग आणि इतर मागास व बहुजन कल्याण विभाग यांच्या संमतीने निर्मित करण्यात आले आहे. आणि सदरचं शासन परिपत्रक महाराष्ट्राच्या www.maharashtra.gov या संकेतस्थळावर तुम्हाला भेटून जाईल मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मराठा समाजासाठी 10% आरक्षणाबाबत थोडक्यात माहिती दिलेली आहे. त्याचा जो GR आहे त्याच्याविषयी थोडक्यात माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम मित्रांनो भेटून जातील. चला मग भेटू मित्रांनो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय भवानी, जय शिवराय मित्रांनो.